डॉक्टरने सांगितलंय रोज लेट झोपायचं, झोपायचं, कारण की झोप पूर्ण होते ना मग आपली.
हो,
रोज लेट झोपायचं.
आता झोपणार मी.
तर बारा काय, एक काय, तुझ्यासाठी काय,
नाही काय नाही.
लोक झोपायला होत नाही.
<laughs>
झोपत नाही होत.
गाईस कुछ दिन और.
पप्पा होणार, पप्पा होणार.
आणि तू मम्मी होणार, जरा मम्मीसारखं वाग, लहान पोरीसारखं वागू नको, समजलं काय? नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आत्ता. हे बघा इथे सोनल बसले आहे, इथे मम्मी सगळे सामान आणलं ते चेक करते. थोडी लाईट डीम आहे कारण की इकडे लाईट बंद केलेली आहे. आता झोपायचा टायमिंग आहे.
चालू कर ना.
नाही आता नाही लावत, आता मी लाईट नाही लावत आहे गाईस, कारण की आता झोपायचा टायमिंग आहे. जास्त ब्लॉग मोठा नाही बनवणार आहे, छोटाच ब्लॉग बनवेन बट चांगला बनवेन. हे बघा
चांगला गप्पा.
शंभर लिंबू,
चांगला काय बनवणार, शंभर लिंबू पाहिजे, शंभर लिंबू, एक लिंबू काढून लिंबू पाणी बनवणार. चल शंभर नंबर निको आहे आम्हाला.
शंभर लिंब नाईन्टी नाईन घे लावलं.
हां लावली बघा, लावली लाईट. डोळ्यावर त्रास होतो गाईस खूप. एवढे एवढी एवढी लाईट,
तुलाच आवडतं ना लाईफ?
सफेद सफेद लाईट नाही आवडत मला. एवढी सफेद लाईट गाईस मला कंटाळा येतो, म्हणजे जास्त डोळ्यावर डोळ्यावर येते.
नाही, त्यात नाही दिसणार बरोबर. झुंबर लावलं तर
झुंबरावर झुंबर नाही बरं दिसत.
अरे मला पण कंटाळा आला भांडी घासायला पण करता.
नाही दिसणार.
ठेवून दे, सकाळी घास,
हो ठेवून दे, सकाळी येणार तो.
मला घासायला लावशील भांडी. काय करते तिथे, कुठे काय करते? फाडलंस ना?
नाही, काय लागलंय.
बाहेर घुशीचा आवाज येतोय बघ, चुक चुक करून.
तिथून दे.
हा,
चुचुंदरीचा, घुशीचा की चुचुंदरीचा मला नाही कळत काय गाईस.
ते एकतीस तीनला गेले ते पैसे.
ओके ओके ठीक आहे.
हम्म.
टॉवेल तिथं ठेव.
काय होतं तुला
काय
गाईस? जसे जसे दिवस पुढे जातात तसे तसे सोनलचे दिवस पण पुढे जातात. ते कशी हसते बघा. काल जरा बरा आवाज, काल काल जरा बरा आवाज निघत होता, आज नाही आवाज निघत.
आता कंटाळली आहे, मोकळे व्हायचं बघते लवकर ना, मोकळे व्हायचं बघते.
हो हम्म निघते काय?
मोकळे नाही आता, नाही मोकळे.
जा तुझा आवरून घे पटापट, मला झोप येते. नंतर तू सारखं गडगड गडगड करत बसशील दरवाजा खोलून.
मला दरवाजावरून
हां जा आवरून घे जा भांडी, लवकर जा ना,
तो घासायला मग मी जाते ती वरती झोपायला.
जा झोप जा वर जाऊन.
नाही ती वेळ लागणार मला मग वरती जायचं.
हम्म?
थोडं काम आहे.
जा वर जाऊन झोप जा,
त्या बेड कशाला घातलीस मग?
राहू देतो तसंच.
तिथे चालायला मिळतं ना मग.
हा मग ठेवून देतो वरती करून, ठेवून दे गोल करून, नाही तर वरती ठेवून दे तिथे.
नको तू उद्या सकाळी उठायचंय, वर झोपून राहील मी.
हम्म?
मग चल आवर लवकर, बारा वाजले, आवरून घे जा.
झोपा तुम्ही ना.
हम्म, झोपतो मी,
हा झोपत नाही ना.
झोपतो.
काय रात्री मी येऊन गेली तुला माहिती तरी आहे?
मला माहिती आहे.
मला ना माझी
मला जाग होती. तू झोपला ना, तुला जागच नाही बिलकुल.
काढलं मी.
मला अजिबात जाग नसते, मी एकदम दाराडूर झोप.
तू तिथे कोपऱ्यात मी चालते ते पण तुला लक्षात नाही.
मला अजिबात जाग नाही, मला डायरेक्ट सकाळी जाग आली,
सकाळी माहिती तुला जाग आली होती.
सकाळी जाग आली. मला रात्रभर जागत नाही, मला अशीच झोप पाहिजे असते.
बिलकुल बिलकुल जाग नाही तुला ते. मी ते चालली, परत पाणी पिलं, मग तीनदा की चौ चौथ्यात ना वॉशरूमला पण जाऊन आली.
नाही मला जाग नाही, अजिबात जाग नाही.
तुला कसलीच जाग नाही.
मी बोलतो तर नाही जाग. मला जाग असेल तर मला जाणवतो लगेच, मी लगेच उठतो. मग मला अशी जाग नाही येत.
सकाळी तुला बोलली
माझी मम्मी खोकली वगैरे असंच काय असेल तरच जाग येते, नाही तर
माझ्या पहिल्यांदा पण तुला आवाज येत नव्हता.
या बाईटमध्ये असेल माझ्या की तब्येत ठीक नाही कोण, तर मला जाग असते, नाही तर नाही. रागाने बघू नकोस, चल. हे बघा काय जशी आहे अशी, ही अशी बायको आहे माझी. नको ना, गप ना, ब्लॉग बनवते ना गपचूप.
आता आता चालू केलीस.
काय मग काय करू, माझं चक्कर सारखं होत होतं, डोकं दुखत होतं.
मग डॉक्टरने सांगितलंय रोज एक वाजता झोपायचं
आता झोपतो पाच दहा मिनटं.
ना ना डॉक्टरनी काय सांगितलंय? एक वाजता झोपायचं. हा
ना एक नाही, आता बघा पावणे अकरा झाले, झालं दहा मिनटाचा ब्लॉग शूट करतो झालं.
हम्म. ना बिलकुल नाही.
हे बघा गाईज, पाय दाबते माझं हे.
डॉक्टरने डॉक्टरने सांगितलंय बरं नाही ना. डॉक्टरने सांगितलंय रोज लेट झोपायचं झोपायचं कारण की झोप पूर्ण होते ना मग आपली.
हो
रोज लेट झोपायचं.
आता झोपणार मी.
तर बारा काय एक काय तुझ्यासाठी काय
नाही ठीक आहे ना.
लोक झोपायला होत नाही तुला. आवरायला आवरायला बोलते तुला.
बघितलं गाईज कसे मारते मला,
तुझी बेकार हालत चालू आहे.
बेकार हालत चालली. आता दुसऱ्या बाजूला पण येणार आहे, तेव्हा काय करणार ते बघ. ते आता ही जागा खाली करून ठेवी.
मध्ये नाही झोपवणार आणि इथे नसणार. हे नाही खोलायचं मग खाली झोपावं लागणार.
नाही नाही खाली झोप, खाली झोप.
हे
पुढे सरकते इकडे, असं करू नको, तू जाशील बागे मग पागल.
हे ना तेव्हा खोलायचं. बिछाना टाकायचा गपचूपणे वरून.
हम्म
मम्मीच्या किंवा माझ्यामध्ये असणार कोपऱ्यात.
ठीक आहे,
तसंच करायचं. मम्मीच्या माझ्यावरतीच असणार, मग बिचारा लागून तसंच करायचं.
हम्म, चालेल, मेरे को कुछ प्रॉब्लेम नहीं.
सॉफ्ट सॉफ्टवाला ते बघते, मागवून मला सिल्वरवाला
मागवून ठेव. गाईस, आता खाली झोपणं म्हणजे इथे बेडवर झोपणार तर नाही, आता खालीच झोपणार इथे.
बिछाण्याच्या वरती झालं.
बघू आता बाबू आल्यावर काय करायचं ते
चांगल्यापैकी नाही झालं पण
सांगेन ना, पण ते नाही सांगणार कोण आहे ते,
काय ते सांगा.
मुलगा आहे की मुलगी ते नाही सांगणार, मुलगी आहे की मुलगा आहे ते
पण बाबूला दाखवणार की नाही व्हिडिओ
नाही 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 सुरुवातीला नाही दाखव, नंतर नंतर दाखव, आधी आधी नाही दाखव.
जशी माझ्या नवऱ्याची इच्छा.
मी आज नाही वाचलं.
काय
नाही
पप्पा
पप्पा मम्मी
पप्पा
मम्मी
पप्पा पप्पा
मम्मी, आवाज तसंच येतो लहानपणासारखं, पा पप्पा मम्मी, हे मम्मी कशी असते बघा, हे कर
पप्पा
पप्पा.
तसंच हाक मारा ना.
बघूया काय हाक मारतो ते,
चेहरा तर दिसू दे माझ्या माझ्यासमोर ठेवला तर माझा चेहरा तर दिसू दे
म्हणून तो ठेवतो.
दिसत नाही मला.
गाईस कुछ दिन और,
तू पप्पा होणार, पप्पा होणार.
आणि तू मम्मी होणार, जरा मम्मी सारखं वाग, लहान पोरीसारखं वागू नको, समजलं काय?
पा पप्पा
मी पप्पासारखं वागतोय, तूच नाही वागतस मम्मीसारखं.
कसलं पप्पासारखं वागतो रे. आलं की त्या फोनवर पकडलेलं असतं आणि तो तो फोनला हात लाव, तो फोनच मी कुठेतरी फेकून देते ना, तर ड्रमवर ठेवेन.
हम्म, ठीक आहे, बघूया कुठे कोण ठेवतं.
नंतर मला फोन बिलकुल नको. हां, तुला बनवायचं असेल व्हिडिओ त्या परत फोन काढायचा नाही, या स्टँड स्टँडवर ठेवायचं, म्हणजे लांब असायला पाहिजे बाबू.
हम्म.
आणि ते कुठे डोक्यात घुसवतोय
<laughs>
म्हणजे इथे इथे स्टँड ठेवायचं आहे,
हा
इथे या इथे ठेवलं तरी चालेल.
हम्म, हम्म.
आपल्या इथे स्टँड ठेवायचं.
पिशवीवर,
पिशवी नाही रे बाळा, टेबलावर नाही रे बाळा.
हा टेबलावर, खाली.
तिथे हा टेब टेबल कुठे आहे तो वाला गोल, सॉरी
हम्म, हम्म, हम्म. हळू,
गोलवाला,
बाबू झोपतोय बघा.
तिथे एक स्टँड ठेवायचं.
ओके
मग ते एडिट करायला शिक,
ठीक आहे, करू आपण, करू
समजलं? तेवढं पुरतं शिकते
सगळं सगळं करूया एडिट. ते फेस वगैरे लपवायचं सगळं आणणार ते. गाईज तुम्हाला मी महिनाभर तरी बाबाचा फेस दाखवणार नाही, ते कळेल तुम्हाला नंतर मी दाखवेन.
ते,
कोण आणणार ते पण मी दाखवेन, कोण झालं आहे, मुलगा झाला आहे, मुलगी झाली आहे, मुलगा झाला आहे, हां ते पण सांगेन तुम्हाला, ते वेगळ्या पद्धतीत सांगेन, ते पण माझ्याकडे डोक्यात आहे थोडं, ते पण दाखवेन मी कसं दाखवायचं ते.
तेवढं पण सांगणार ना.
तर चला, टाईम एक महिना नाही आहे अजून, एक महिना नाही, फक्त मिनिमम हार्डली वीस पंचवीस दिवस असतील, वीस दिवस पकड.
टाईम आहे अजून, अजून एक महिना आहे.
चला मम्मी बनणार तो,
तू पप्पा बनणार, तू पप्पा बनतो
हां मी पप्पा बनणार. चल
असं.
की
चल आता झोप आता.
पदवी पदवी वाढली असं वाटते.
चला गाईज, आजचा ब्लॉग मी एंड करतो. ही हिला आता सुरू झाली ही
इमोशनल झाले मी, इमोशनल.
इमोशनल झाली ती. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया.
पतिदेवचे पाय चेपते.
इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर video like and share and चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, good night and bye bye.